4 डिसेंबरला dattajayanti आलेली आहे. तर dattajayanti निमित्त श्री दत्त महाराजांची खास सेवा. आता पहिलं आहे, पहिला दिवस संकल्पयुक्त करून ही सेवा आपल्याला करायची आहे. दुसरा म्हणजे 24 नोव्हेंबर 2025 ते 4 डिसेंबर 2025 म्हणजे दत्त जयंतीपर्यंत 11 दिवसांची दत्तगुरूंची सगळ्यात प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे. तिसरं म्हणजे 11 दिवस स्वामी चरित्र सारामृत 1 ते 21 अध्याय आपल्याला वाचायचे किंवा श्री श्रीपाद वल्लभ चरित्र आपल्याला 11 दिवसामध्ये वाचायचं आहे. चौथं आहे, रोज 11 वेळा आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. ज्यांना श्री स्वामी चरित्र सारामृत किंवा श्रीपाद वल्लभ चरित्र वाचायला जमत नसेल तर त्यांनी रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे किंवा 11 माळी श्री दत्तगुरु मंत्राचा जप करायचा आहे. नाहीतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. आता या सगळ्या सेवा आपण दिवसभरात केव्हाही तुम्ही करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळात कोणतीही सेवा आपल्याला करायची नाहीये, कारण ही वेळ दत्त महाराजांची भिक्षेची वेळ आहे आणि म्हणूनच या वेळेत आपल्याला कोणतीही सेवा करायची नाहीये. अशा प्रकारे कोणतीही सेवा तुम्ही श्रद्धापूर्वक करा, दत्तगुरु तुम्हाला त्याचं फळ नक्की देतील. श्री गुरुदेव दत्त.